आपल्यासमोर अध्यक्ष शोध आनंदाचा फाउंडेशन नितीन सुखदरे सरांना विनंती करतो, त्यांनी आपली कविता आपल्यासमोर मांडावी. नितीन सुखदरे सर, धन्यवाद.
नमस्ते. मी नाही कवी, मी नाही कवी आणि मी नाही पाटलांचा रवी. मी आहे नितीन अनंत सुखदरे आणि हीच माझी खरी छवी. तर नमस्ते. मी माझी कविताचं शीर्षक आहे शोध आनंदाचा. कविताचं शीर्षकच आहे शोध आनंदाचा. आता ही कविता आहे की नाही मला खरं माहीत नाही, कारण मी कविता लिहित नाही, तर मी फक्त एक प्रयत्न केला आहे. आनंद कुठे आहे? आनंद कुठे आहे? अहो आनंद कुठे आहे? वाहणारी नदी जमिनीला भेगा पडून अदृश्य झाली. वाहणारी नदी जमिनीला भेगा पडून अदृश्य झाली. त्या नदीत जगणारे जीव जंतू आता कुठे आहेत? तापलेली भूमी भेगा पडून पावसाची वाट पाहत आहे. झाडे झुडपे आणि जंगल हर हरवले आहेत. मला सांगा, पावसाचा तो ऋतू कुठे आहे? गावाचे रूप बदलून शहरीकरण झाले. मातीचे रस्ते कॉन्क्रीटचे झाले. रात्रीची झोप आता नाहीशी झाली. सांगा, ही वेळ माणसावर का आली? सुखाचा शोध मी घेत आहे आणि शेवटचे सांगतो, आनंद मात्र कवी संमेलनाच्या मैत्रीत आहे, कवी संमेलनाच्या मैत्रीत आहे. धन्यवाद.